नमस्कार, Vanita's Kitchen मस्त खाऊमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता उपवास म्हटला की कोणत्याही प्रकारचा असो, संकष्टी असो किंवा महाशिवरात्र असो, एकादशी असो, तर आपल्याला प्रश्न पडतो की रोज रोज खिचडी खाऊन किंवा बटाट्याची भाजी करून आता काय करायचं आहे. ह्याच्या प्रकारे कंटाळा आलेला असतो की बाबा सारखं खिचडी किती खाणार आपण. तर आज मी दाखवणार आहे तुम्हाला अगदी झटपटमध्ये होणारे साबुदाण्याचे वडे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं तर ते एकदा आपण बघून घेऊ. मी इथं दोन वाट्या साबुदाणा भिजून घेतलेला होता. हे बघा, छान फुलला, एक तासापूर्वी भिजून घेतला होता. आता छान झालेला आहे आपला, फुगून वर आलेला आहे. इथं तीन बटाटे उकडून घेतलेले आहे आणि इथं वाटणमध्ये जिरे, थोडंसं दोन हिरव्या मिरच्या, हिरवी कोथिंबीर आणि आलं असं घेतलेलं आहे. आणि इथं दाण्याचा आपला शेंगदाण्याचं कूट आहे. तर आपण आता ह्याच्यात हे सगळं घालणार आहोत आणि त्याला छान असं मळून घेणार आहोत. तर कूट एक वाटीभर घातलं तरी चालतं. एक एक करत आपण बटाटे याच्यात कुस्करून घालू. आता हे छान मिक्स करून घ्यायचं याच्यात आपल्याला. आता आपण ह्याच्यात मीठ आणि थोडीशी साखर घालणार आहोत. मीठ आपल्या चवीनुसार घालायचं आहे आपल्याला. मी याच्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी साखर घातलेली आहे, चांगलं मळून घेतलेलं आहे. एका साईडला मी कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे. आपलं तेल तापस तोपर्यंत आपण छान गोल वडे तयार करून एका डिशमध्ये ठेवूया आणि नंतर हे पण एकदम तळायला घ्यायचे. तर त्यासाठी आपण थोड्या थोड्या प्रमाणात, तुम्हाला जेवढं साईज मोठी हवी असेल किंवा लहान हवी असेल तर तसे आपण थोडे थोडे प्रमाणात घ्यायचे आहे. थोडंसं हाताला तेल लावून घेतलं तरी चालतं. थोडेसे चपटे करायचे याला. कोणाला जर हिरवी मिरची नको असेल तर त्यांनी बिना मसाल्याचं आपलं लाल तिखटसुद्धा आपण याच्यात घालू शकतो. हे अशा प्रकारात आपण आता वडे करून ठेवूया. हे अशा प्रकारे आपण शाबू वडे करून घेऊया, म्हणजे आपल्याला तळायला एकदम सोपं पडतं. आता बघू शकता आपलं तेल खूप छान तापलेलं आहे इथे आणि त्याचप्रमाणे आपण इथं सगळे वडे करून घेतलेले आहेत. दोन वाटे साबुदाण्याचे एवढे आपले वडे ताट भरून वडे झालेले आहेत. तर आता आपण एक एक करत सोडून तळून घेऊ त्याला छान.
तुमच्याकडे जेवढे बसतील तेवढे तुम्ही सोडू शकता, एक दोन. थोडंसं त्याला खरपूस होतोपर्यंत त्याला तळायचं आहे आपल्याला छान. आता मी दोन दोन सोडलेले आहे त्याच्यात तेल तापल्यामुळे. तर आता तुम्ही बघू शकता आपण सगळे वडे रेडी करून घेतलेले आहेत, तळूनसुद्धा घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपले वडे एकदम खुसखुशीत झालेले आहेत आणि एकदम छान झालेले आहेत. तर हे रेडी झालेले आहेत आपले वडे, खायलाही एकदम छान, मुलंही आवडीने खातील, मोठी माणसंही आवडीने खातील. आता आपण हे कशाबरोबर खाणार, तर कोणी खोबऱ्याची चटणी बिना लसणाची करू शकता, खोबऱ्याची चटणीबरोबर खाऊ शकता किंवा नुसतेच असे खाऊ शकता. मी इथं दही घेतलेलं आहे. आंबटगोड दही करण्यासाठी मी याच्यात थोडी साखर घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि आपलं बिना मसाल्याचं लाल तिखट घातलेलं आहे. चांगलं फेटून घेतलेलं आहे आणि आता दह्याबरोबर हे वडे अतिशय उत्कृष्ट लागतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंट्समध्ये लिहा. आणि अशाच माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.